Or girls says no, then it's means no. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालकवर्ग, आज मी एक अतिशय महत्त्वाचा विषय आपल्यासमोर मांडणार आहे, bad touch and good touch. ज्या राष्ट्राच्या मातीत गार्गी मैत्रेयी यांच्या विचारांचा व तत्वांचा सुगंध आजही दरवळतो आहे, ज्या राष्ट्राच्या मातीत रजिया सुलतान दिल्लीच्या तख्तावर बसली, झाशीच्या राणीने घोड्यावर बसून तलवार चालवली, मदर तेरेसा अख्ख्या जगाची आई झाली, पण एवढ्या कर्तृत्ववान महिलांचा इतिहास साक्षी असताना देखील आज कित्येक मुलींचं आयुष्य मातीमोल होताना आपण बघतोय. उमलणाऱ्या त्या कळ्यांना निष्ठुरपणे फोडलं जातंय. जर खऱ्या अर्थाने या देशाची शान राखायची असेल ना, तर स्त्रियांचा सन्मान हा आपल्याला करावाच लागेल. तर हा सन्मान फक्त स्त्रियांचा नाही, तर तुमच्या माझ्या जन्माचं मूळ आणि अखिल भारतीय जातीचं उज्ज्वल भविष्याचं कूळ जर कोणतं असेल ना, तर ते म्हणजे स्त्री जन्म. मग तुम्ही म्हणणार, हा सन्मान आम्ही का करायचा, कुणी करायचा, कुणासाठी करायचा? स्त्रियांचा सन्मान करून नक्की आम्ही साध्य काय करू? अरे, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमते तत्र देवता. अर्थातच जिथे स्त्रियांची पूजा केली जाते तिथे देवीचं अस्तित्व असतं, अशी आमचं सांगणारी थोर संस्कृती आजही माझ्या देशात स्त्रियांना देवतांची सोडा, मानवाची तर सोडाच हो, जनावरांपेक्षाही नीच दर्जाची वागणूक दिली जातीये. ते माझ्या देशाचं दुर्दैव आहे. अहो, पूर्वी शेतकऱ्याच्या घरात जर बाळ जन्माला आलं ना, तर बाळाची आई त्याची नाळ कापून घराच्या मागच्या बाजूला पुजाय, मागच्या बाजूला पुरायची, म्हणजेच त्या बाळाचं नातं जन्मताच त्या मातीशी रुजलं जायचं. आन बान शान राखायची असेल ना, तर गरज आहे स्त्रियांची सन्मान करायची. अहो, मला सांगावंसं वाटतं, स्त्री ही वंशाचा दिवा काय हो, ती एक तेजस्वी ताराही होऊ शकते. ती आपल्या म्हाताऱ्या आई वडिलांना मदतीचा हात देऊन माणुसकीची जात निभावू शकते. अहो, आज एक मुलगा शिकला ना, तर एक फक्त एका पिढीचा उद्धार होतो, पण आमची एक लेक शिकली ना, तर 21 कुळांचा उद्धार होतो, असं सांगणारी आमची जी पिढी आहे, असं पुराणात सांगितलं आहे. पण तुम्ही आज म्हणणार, खरंच एवढी गरज आहे का स्त्रियांचा सन्मान करण्याची? हो, मी हजार वेळा ओरडून सांगेल की आज गरज आहे खरंच स्त्रियांचा सन्मान करण्याची. कारण विज्ञानाने आम्हाला दुर्बीनद्वारे ग्रहण बघायला शिकवलं, तर दुसरीकडे स्त्री जन्मालाच ग्रहण लावलं. आज माझ्या देशात प्रतिभाताई पाटलांसारखी एखादी स्त्री देशाची राष्ट्रपती होऊ शकते, या विचारानेच मनाला आनंद मिळतो हो. पण त्याच माझ्या देशात आज कित्येक स्त्रिया भीतीपोटी घराचा उंबरठाही ओलांडत नाही. बऱ्याच आयांना असं वाटतं, माझं लेकरू बाहेर गेलं आहे, ते घरी परत येईल की नाही, याच व्याकुळतेने बऱ्याच आयांची झोप उडाली हो. समाजात कोपर्डी, कलकत्ता, बदलापूर, पुणे, सिन्नर येथील अशा अनेक ताईंसारख्या निरागस ताई कशा सुरक्षित राहतील? अरे, शाहू, फुले, आंबेडकरांचा संतांचा महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, ज्या महाराष्ट्रात सह्याद्रीच्या कड्याकपारांमध्ये शिवरायांचा घोड्यांचा टापाचा आवाज घुंगवत होता, त्याच महाराष्ट्राच्या सह्याद्रीच्या कड्याकपारांमध्ये आज अशा हजारो ताईंना न्याय मिळू द्या, न्याय मिळू द्या अशा किंकाळ्या घुमत आहेत. वाचवा वाचवा म्हणून साद घालत आहेत. एकीकडे कल्याणच्या सुभेदारांच्या सुनेला साडी चोळी देऊन सन्मान करणारे माझे महाराज, तशीच आज गरज आहे स्त्रियांना संरक्षण देण्याची, त्यांचा सन्मान करण्याची, त्यांचं अस्तित्व जनतेपुढे आणण्याची. आज अति जलद गतीने अधोगतीला जाणारं स्त्रियांचं हे प्रमाण कमी करायचं असेल तर स्त्रियांचं अस्तित्व हे जनसामान्य पुढे आणण्याची आज वेळ आली आहे. ज्या देशात कल्पना चावला, सुनीता विल्यम सारख्या स्त्रिया ग्रहताऱ्यांना प्रदक्षिणा घालू शकतात, त्या स्त्रियांचं ग्रहदशा ओढण्याचं कारण काय हो? मुलगी म्हणजे काहीतरी ग्रहदशा हा गैरसमज बदलून समाजाला, कुटुंबाला नवीन दिशा देण्याचं काम एक स्त्रीच करू शकते. आणि मनात आलं ना तर ती त्या ग्रहताऱ्यांना प्रदर्शनाच काय हो, त्या ग्रहताऱ्यांना पायाशीही तुडवू शकते. पण आज गरज आहे तिला संरक्षणाची. शनिदेवाला तेल वाहिलं म्हणून बोंबाबोंब करणारे आपणच होतो ना. मग आज सध्याची परिस्थिती जी चालू आहे तिथे का बरं आपण शांत बसलेलो आहोत? आज 21व्या शतकातील तमाम भारतीयांसाठी एक लाजीरवाणी गोष्ट आहे. मुळात स्त्रीचं संरक्षण हे संस्कृती किंवा परंपरांच्या कथा सांगून होणार नाही, तर त्यांच्या व्यथांना वाट मोकळी करून होईल. गरज आहे ती मानसिकता बदलवणं तर पुढेच आहे, पण सुरुवात करूया ना आपल्या घरापासून, आपल्या लेकरांपासून, आपल्या मुलांपासून, आपल्या मुलींपासून. आज कृष्णा पाटील, अनुसीमा सिन्हा, PT Usha, Sania Mirza, आपल्या सिंधुताई सपकाळ अशा अनेक असंख्य महिला आपल्यासमोर महत्त्वाची उदाहरणं आहेत. आपलं संरक्षण म्हणजे काय? मोकळी स्वतंत्र वावरता येणं, जे की घटनेनं दिलं आहे ते तिला उपभोगू द्या ना. आज देशाची शान राखायची असेल ना तर आपल्या मुलांना सुरक्षित करणं महत्त्वाचं आहे. मग या सुरक्षेसाठी मुलांना चांगला स्पर्श काय, वाईट स्पर्श काय, बॅड टच, गुड टच काय यांच्यातील फरक समजावून सांगणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आपल्या मुलांच्या सुरक्षिततेसाठी ते खूप आवश्यक आहे. चांगला स्पर्श म्हणजे तो स्पर्श जो आपल्याला सुरक्षित आणि आपला वाटतो. उदाहरणार्थ आई वडिलांनी मिठी मारणे, शिक्षकांनी शाबासकीसाठी पाठीवर थाप देणे हे आहे चांगल्या स्पर्शाची उदाहरणं. पण काही वेळा असेही स्पर्श होतात ज्यामुळे आपल्याला अस्वस्थता जाणवते, भीती वाटते किंवा आपण त्रासलेले वाटतो. असे स्पर्श वाईट स्पर्श असतात. कुणीतरी आपल्याला असे स्पर्श करत असेल ज्यामुळे आपल्याला असुरक्षित वाटते, तर ते स्पर्श वाईट ज्यामुळे आपल्याला असुरक्षित वाटते. अशा वेळी आपल्याला तात्काळ आपल्या जवळील व्यक्तींना, आई वडिलांना, शिक्षकांना किंवा विश्वासार्ह व्यक्तींना सांगितले पाहिजे. अशी माहिती तुम्ही तुमच्या पाल्यांना दिली पाहिजे. वाईट स्पर्श झाला तर गप्प बसू नका. ते कोणत्याही प्रकारे मुलांवर चुकीचा प्रभाव टाकू शकतात. मुलांच्या भावनाप्रमाणे शरीराचं संरक्षण करणं अत्यंत आवश्यक आहे. कुणी तुमच्या प्रायव्हेट बॉडी पार्टला हात लावत असेल तर त्याला नो बोला किंवा हेल्प मागा किंवा तिथून पळ काढा. शरीराच्या कोणकोणत्या भागावर डॉक्टर, आई वडील सोडले तर कोणालाच हात लावू देऊ नका.
डॉक्टरांना सुद्धा आई वडील सोबत असतीलच तेव्हाच हात लावू द्या, अशी माहिती आपल्या मुलांना द्या. पण बरेच पॅरेंट्स बोलतात, आम्ही हे सगळं कसं सांगणार, आमचे तर मुलं लहान आहेत, आम्ही कसं एक्सप्लेन करावं. पॅरेंट्समुळे बराच प्रश्न पडत असतो. तर सगळ्या पॅरेंट्सना मी सांगेल की बरेच टेक्चरचे व्हिडिओ अवेलेबल असतात, बॉडी टेक्चरचे. माहिती आहे मुलांना सांगणं खूप डिफिकल्ट आहे, सांगणार कसं काय, एक्सप्लेन करणार कसं, पण यूट्यूबवरती बरेच व्हिडिओ अवेलेबल आहेत. किंवा तुमच्या घरामध्ये ज्या खेळण्या असतात, बाहुली असते, टेडी बिअर असते, त्यांना तुम्ही सांगू शकता की हे बॉडी पार्ट्स असतात आणि या बॉडी पार्ट्सला जर कोणी टच केलं तर त्यांना नो म्हणायला शिका, तिथून पळ काढायला शिका. बरेच पॅरेंट्सचा असा प्रश्न आलेला आहे की मॅडम, आम्ही दोघी वर्किंग असतो, आम्ही कसं काय बरं करणार, आम्ही शिक्षक.